कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळा सुस्थितीत आणि दर्जेदार व्हाव्यात याच्यासाठी आम आदमी पार्टीच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले जात आहेत. गेले 7 ते 8 महिन्यापासून हा प्रयत्न सुरू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं कोल्हापूर महानगरपालिकेच्या ज्या शाळा कार्यरत आहेत अशांची संख्या साधारणपणे 54 आणि या शाळांचा सर्वे केला, तसा अहवाल महानगरपालिकेला सादर केला आणि त्याच्यातल्या ज्या काही त्रुटी होत्या तर त्या त्रुटी दूर व्हाव्यात, त्याच्यामध्ये चांगलं काम व्हावं याच्यासाठी सातत्यानं आज आम्ही फॉलोअप करतोय. आज आमची तिसरी फॉलोअपची मिटिंग होती. आजच्या मिटिंगमध्ये उपायुक्त सर जगताप साहेब होते आणि त्यांच्यासमोर आम्ही काही मुद्दे मांडले जे मागच्या मिटिंगला चर्चेतनं पुढं आले होते. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि त्याचा आज सोल्युशन मिळालं की महानगरपालिकेच्या बऱ्याचशा शाळांमध्ये स्वच्छतागृहाची अवस्था वाईट आहे, काही ठिकाणी स्वच्छतागृह नवीन करावी लागणार आहे. तर त्याच्यासाठीचं इस्टिमेट मागच्या मिटिंगमध्ये आम्ही काढलं होतं, जवळपास 1 कोटीच्या आसपास त्याचं इस्टिमेट होतं. आणि आज महिला व बालकल्याणच्या माध्यमातून जे काही फंड्स येणार आहेत त्याच्यापैकी जवळपास 80 लाख रुपये या स्वच्छतागृहांवर आपण खर्च करणार आहोत अशा पद्धतीची महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला पुष्टी दिलेली आहे, आम्हाला कमिटमेंट केलेली आहे. आणि येणाऱ्या 1 ते सव्वा महिन्यामध्ये सगळ्याच शाळांमधलं स्वच्छतागृह चांगली होतील अशा पद्धतीची सकारात्मक आज मिटिंग झाली. ठिकठिकाणी शाळांमध्ये खरमाती पडली, ती काही ठिकाणी उचलून आलेली आहे, काही 1-2 दिवसामध्ये उचलून घेणार आहे. शाळांमध्ये स्क्रॅप मोठ्या प्रमाणात पडला आहे. महानगरपालिका शाळेला डम्पिंग ग्राउंड समजते, मग काही ठिकाणी स्क्रॅप टाकला जातोय. तर शाळा सुरू झाल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये त्याची तपासणी करून तो जो स्क्रॅप आहे त्याची विल्हेवाट लावण्याचं आश्वासन आजच्या मिटिंगमध्ये आम्हाला दिलं. आणि खास करून आजच्या मिटिंगमध्ये आपल्या महानगरपालिका क्षेत्रातील जे काही पोलीस स्टेशन आहेत त्यांचे प्रतिनिधी आज या मिटिंगमध्ये उपस्थित होते. त्यांच्याकडूनही चांगल्या पद्धतीचं सहकार्य आणि कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी अशी आज आम्हाला मिळालेली आहे. इथून पुढं महानगरपालिकेच्या शाळांमध्ये जिथं जिथं ओपन बार असतील तिथं तिथं आजपासूनच पोलीस गस्त करतील, पोलीस संध्याकाळचा राऊंड मारतील आणि जे संबंधित लोक आहेत की जे या शाळेसारख्या ठिकाणचं गैरवापर करतायत, संध्याकाळी दारू प्यायला बसतायत, तर अशांच्यावर केसेस करून ते विल्हेवाट लावतील का तो जो प्रश्न आहे तो कायमचा मार्गी लावतील अशा पद्धतीचं आश्वासक एक पोलिसांच्याकडनं आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे. एकंदरीत आजची मिटिंग अतिशय सकारात्मक झाली आणि कोल्हापूरकरांचं आणि शिक्षणाचं जे काय नातं आहे ते महानगरपालिकेच्या माध्यमातून या शाळांच्या माध्यमातून जपण्याचं काम आजच्या मिटिंगमध्ये झालं असं खऱ्या अर्थानं म्हणावं लागेल. येणारा काळात अजून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीच्या शाळा दर्जेदार कशा करता येईल याच्याकडे सुद्धा आम्ही सातत्यानं गांभीर्यानं लक्ष देत राहू. जय हिंद.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.